Crop insurance breaking, 21 जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. पहा जिल्ह्यांची यादी. Crop insurance breaking. Crop insurance breaking Maharashtra राज्यात पीक विमा 2023 च्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारने काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा 2023 च्या नुकसान भरपाईचे पैसे या महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यांमध्ये जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. या जिल्ह्यांमध्ये बीड, जालना, परभणी, नांदेड, संभाजीनगर, जळगाव आणि नगर यांचा समावेश आहे. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट महिन्यांमध्ये महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर पीक नुकसान झाले होते. त्यामुळे राज्य सरकारने जिल्ह्यांमध्ये पीक विमा 2023 च्या नुकसान भरपाईचे पैसे तातडीने जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. वर्षभरात काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा 2023 च्या नुकसान भरपाईचे पैसेवारी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत, परंतु अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे राज्य सरकारने आता एकाच वेळी या 12 जिल्ह्यांमध्ये पीक विमा 2023 च्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे अंदाजे 50,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना लाभ मिळणार असल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. या योजनेतील राज्य सरकारचा हिस्सा 50% तर शेतकऱ्यांचा हिस्सा 50% असेल. या घोषणेमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून त्यांच्याकडून समोर येणारी नाराजीची भावना कमी झाल्याचे दिसते. आता इतक्या मोठ्या शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा 2023 च्या भरपाईचा लाभ मिळणार असल्याने त्यांच्या चेहऱ्यावरील मुसमुशीत हास्य आता दिसू लागले आहे. बीड, जालना, परभणी, नांदेड, संभाजीनगर, जळगाव आणि नगर यांचा समावेश आहे. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट महिन्यांमध्ये महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर पीक नुकसान झाले होते. तर सबस्क्राईबचं बटन दाबा आताच. भारत सेना चॅनेल हे योजनांचे चॅनेल आहे. रोज रात्री 10 वाजता भारत सेना लाईव्ह येत असतात एक मदतीचा हात या कार्यक्रमात. तर सबस्क्राईबचं बटन दाबा व तुमच्या प्रतिक्रिया कमेंट मध्ये कळवा. जय जवान, जय किसान.